Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
अपेक्षित आरक्षण पडल्याने अनेकांच्या नगरसेवक होण्याच्या स्वप्नांना अंकुर फुटला आहे. आरक्षण सोडतीने माजी नगरसेवकांसह अनेक इच्छुकांना अपेक्षित आरक्षण पडल्याने अनेकांच्या नगरसेवक होण्याच्या स्वप्नांना अंकुर फुटला आहे. राज्यातील सत्ता समीकरणे बदलल्याने पुण्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या दुसऱ्या फळीला संधी मिळाली आहे. त्यातच भाजपकडून स्वबळाचा नारा देण्यात आला असल्याने भाजप या निवडणुकीत केवळ शिवसेनेला सोबत घेण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार स्वबळावर लढणार आहे. परिणामी इच्छुकांना तसेच तिकीट न मिळाल्यास माजी नगरसेवकांना इतर राष्ट्रवादीत मोठी संधी असणार आहे. शहरात भाजपचे अठ्ठ्याण्णव तर राष्ट्रवादी बेचाळीस नगरसेवक होते. त्यातील सुमारे अडतीस माजी नगरसेवक अजित पवारांच्या सोबत आहेत. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादीचे पर्याय इच्छुकांना उपलब्ध आहेत. तर भाजपकडे तिकिटासाठी रस्सीखेच असली तरी भाजप जागा वाटपात शिवसेनेला केवळ वीस ते पंचवीस जागा देऊ शकते. त्यामुळे भाजपकडे जवळपास नवीन इच्छुकांसाठी एकशे पस्तीस ते एकशे चाळीस जागा असणार आहेत. दोन दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीत अनेक भागात राष्ट्रवादी आणि भाजपाचे नगरसेवक निवडून आले आहेत. त्यामुळे अशा प्रभागात हे दोन्ही पक्ष स्वतंत्र लढणार असल्याने या बारा ते प्रभा प्रभागात दोन्ही पक्षाच्या इच्छुकांना नवीन जागा उपलब्ध होणार आहेत. याशिवाय माजी नगरसेवकांच्या जागाही सुरक्षित राहणार आहेत. कसबा, कोथरूड, खडकवासला, हडपसर सर्वाधिक सुरक्षित. आरक्षणाच्या सोडतीनंतर कसबा, कोथरूड, खडकवासला या तीन विधानसभा मतदारसंघात आरक्षणात विशेष बदल झालेले नाहीत. या तीन मतदारसंघात कसबा मतदारसंघातील प्रभाग चोवीसमधील एस सीचे आरक्षण कमी झाले आहे. तर कोथरूड व खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या हद्दीचा समावेश असलेल्या वारजे पॉप्युलर नगर मतदारसंघात एस सी महिला आरक्षण नव्याने पडले आहे. त्या व्यतिरिक्त या तीनही मतदारसंघातील प्रभाग या ठिकाणी असलेल्या माजी नगरसेवकांसाठी अनुकूल ठरले आहेत.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.